पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्ताने चांदवडमध्ये तिसरे राज्य अधिवेशन आणि राज्यस्तरीय धनगर जागृती परिषद मोठ्या उत्साहात पार पडली. होळकरवाडा रंगमहाल येथे झालेल्या या परिषदेत अहिल्यादेवींच्या कार्याचा गौरव करण्यात आला. संपूर्ण महाराष्ट्रातून विचारवंत, सामाजिक नेते आणि धनगर समाजाचे प्रतिनिधी या कार्यक्रमासाठी उपस्थित होते. परिषदेची सुरुवात रेणुका माता मंदिराच्या दर्शनाने आणि धनगरी नृत्याने झाली. होळकरवाड्यात पारंपरिक गज नृत्यांचा उत्साहपूर्ण कार्यक्रम झाला. यामध्ये चांदवड नगरीच्या जनतेने आनंदाने सहभाग घेतला. होळकरवाड्याचा ऐतिहासिक वारसा सांगण्यासाठी इतिहासकार संजय बिरारी यांनी उपस्थितांना मार्गदर्शन केले. तसेच होळकर काळातील प्राचीन नाणी व रुपयांचे प्रदर्शनही याप्रसंगी आयोजित करण्यात आले होते. परिषदेचे उद्घाटन सुभाष पवार यांच्या हस्ते झाले. प्रमुख पाहुणे म्हणून मुकुंदराज होळकर, मच्छिंद्रभाऊ बिडकर, विठ्ठलभाऊ मारणार आणि समाधान बागल यांसारख्या प्रतिष्ठित व्यक्तींनी उपस्थिती. अहिल्यादेवी होळकर यांच्या प्रतिमेला पुष्पहार अर्पण करून आणि धनगरी गीत सादर करून परिषदेची सुरुवात झाली. परिषदेत सत्यशोधक विचार व सामाजिक न्याय यावर आधारित पुस्तकांचे वितरण करण्यात आले. मोरे क्रांती महासंघाने सत्यशोधक पुरस्कार माननीय आर एस यादव यांना दिला, तर विठ्ठलभाऊ मारणार यांना ठेलारी समाजाचे नेते म्हणून सन्मानित करण्यात आले. या कार्यक्रमात अनेक विषयांवरती व्याख्याने झाली. समाज परिवर्तन, जातीय सलोखा आणि महिलांची भूमिका यांसारख्या महत्त्वाच्या विषयांवरती विचार मांडले गेले. दुसऱ्या सत्रात महाराष्ट्रातील आरक्षणाच्या वादावर चर्चा झाली. जातीय द्वेष न वाढवता समस्यांचे निराकरण करण्याच्या उपायांवर डॉक्टर दत्तात्रय भरणे आणि सत्यवान दुधाळ यांनी मार्गदर्शन केले. महिलांनी समाज परिवर्तन कशा प्रकारे योगदान द्यावे, इंजिनियर मनीषा दुकाने आणि ॲडव्होकेट रुचा आके यांनी आपले मते व्यक्त केली. कार्यक्रमाच्या शेवटी शैला नवघरे यांनी आभार प्रदर्शन केले. पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांच्या त्रिशताब्दी वर्षानिमित्ताने चांदवड नगरीत आयोजित हा ऐतिहासिक सोहळा धनगर समाजाच्या योगदानाचा आणि सांस्कृतिक वारसाचा जिवंत उत्सव ठरला. रोखठोक पोलीस टाइम न्यूजसाठी योगेश घोलप, नाशिक. आमच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. अशाच नवनवीन बातम्या आपल्याला पाहायला मिळतील.